महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेतून Kolhapur शहरात शंभर कोटी रुपये खर्चाच्या सोळा रस्ते दुरुस्ती आणि नूतनीकरणाचं काम सुरू आहे. काही ठराविक रस्त्यांचा अपवाद वगळता प्रमुख रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य कायम आहे. या सर्व रस्त्यांच्या देखभालीची जबाबदारी ठेकेदारांवर तीन वर्षासाठी टाकण्यात आली आहे. मात्र सध्या शहरातील या योजनेतून होत असलेल्या रस्ते कामाचा दर्जा आणि गुणवत्ता चांगली असल्याचा दावा अधिकाऱ्यांनी केला आहे.
Kolhapur शहरात शंभर कोटी रुपयांच्या निधीतून नुकत्याच केलेल्या रस्त्यांपैकी दसरा चौक ते रेसकोर्स नाका या रस्त्याचं सिलकोट सध्या सुरू असणाऱ्या पावसानं वाहून गेलंय. या रस्त्यावर दहा कोटी रुपये खर्च झालाय, तरीही रस्त्याचं पितळ उघडं पडल्यानं महापालिकेच्या कारभाराबद्दल शंका निर्माण होतीये. शहरात सोळा रस्ते शंभर कोटी रुपयांच्या निधीतून केले जात असताना राधानगरी रोड ते गंगाई लॉन आणि हॉटेल रसिका ते जाधववाडी रिंग रोड या दोन रस्त्यांच्या कामासाठी भूसंपादनाची कार्यवाही अजूनही पूर्ण झालेली नाही. हा रस्ते विकास प्रकल्प प्रथमपासूनच टक्केवारी आणि ढपला संस्कृतीनं वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. रस्त्यावरील खड्ड्यांपेक्षा या निधीत पडलेला ढपल्याचा खड्डाच मोठा असल्याची चर्चा सुरू आहे. चौदा रस्त्यांपैकी प्रमुख रस्त्यांची कामं पन्नास ते ऐंशी टक्के पूर्ण झाली असल्याची माहिती अधिकाऱ्यांकडून देण्यात येते. तसंच या रस्त्यांचं काम सुद्धा दर्जेदार झाल्याचं सांगण्यात येत आहे.
महापालिकेचे सर्व अधिकारी जे त्या कामावर देखरेख करत असतात त्यांच्याकडनं आज फिरती केली असता पंधरा रस्त्यापैकी एकाच रस्त्यावरचा जो वरचा सिलकोट आहे हा सिलकोट खराब झाल्याचा जागेवर दिसून आलेला होता. तो रस्ता म्हणजे दसरा चौकापासून आपला इंदिरा सागरपर्यंत ह्याच रस्त्यावर थोडासा सिलकोट खराब झालेला आहे. इतर रस्ते ब- मध्ये कुठेही खड्डे काय आढळलेले दिसून आलेले नाहीत. त्यामुळे सदरची रस्ते जी बातमी आहे की शंभर कोटी रस्त्यामध्ये खराब झालेले आहे ते काय नाही. सदरचे रस्ते हे कॉन्ट्रॅक्टरचे डी एल पी पिरियड हा तीन वर्षाचा आहे. त्यामुळं आज जरी रस्ते कॉन्ट्रॅक्टर करून गेला तर तीन वर्षापर्यंत त्याला त्याचं मेंटेनन्स ठेवणे गरजेचं आहे. त्यामुळं त्यांनी क्वालिटीचं वर्क त्यांच्याकडून करून घेणे आणि क्वालिटी टिकवणे याबाबत आमचं कटाक्षाने लक्ष राहणार. जो रस्ता खराब झालेला असेल किंवा त्याचा सिलकोट उडालेला आहे, पावसाळा संपल्यानंतर त्याच्यावरचा सिलकोट पूर्ण हे करून घेण्यात येईल, करून घेण्यात येतील.
गोल्ड जिम ते सदर बाजार या रस्त्याचं काम तर आत्तापर्यंत केवळ दहा टक्केच पूर्ण झालंय. त्यामुळं या गतीनं रस्ते विकासाची कामं होत असतील तर सर्व रस्ते कधी पूर्ण होणार असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय.